माझे नाव कोमल रामेश्वर खेडेकर आहे. मी इयत्ता आठव्या या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. माझ्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. ते ग्रंथालय जाधव सरांनी चालू केलेलं आहे, कारण की मुलांना वाचनाची आवड यावी व त्यांनी वाचनातून नवीन नवीन काहीतरी शिकावं यासाठी सरांनी वाचनालय चालू केले आहे. तर दिवसेंदिवस वाचनालयाची संख्या खूप मोठाली होत आहे. त्यामधून मी एक वाचनालय शालेय ग्रंथालयामधून मी एक पुस्तक घेतलं. या पुस्तकाचे नाव आहे करामती प्रकाश. या पुस्तकाचे लेखक आहेत विजय नागरे. विजय नागरे. यामध्ये एक करामती प्रकाश असतो. तो एकदा तो व त्याच्या मामाच्या पोराचे नाव असते अभिजित. अभिजित व प्रकाश एकदा दोघेजणी शाळेत जातात. शाळेत गेल्यानंतर त्यांचे 2-4 पिरियड होतात. म्हणजे एकानंतर एक सर शिकवायला येतात. त्यानंतर एक मॅडम येतात व त्या म्हणतात की आता तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहे. हे ऐकून प्रकाश व अभिजित खूप खूप खुश झाले. ते दोघं प्रकाश व अभिजित दोघं पक्के मित्र होते. त्यांची खूप घट्ट मैत्री होती. मग त्यानंतर ही बातमी कळाल्यानंतर तो प्रकाश खूप खुश झाला, कारण की त्याला मामाच्या मळ्यामध्ये जायला खूप आवडायचं, मामाच्या गावी जायला खूप आवडायचं. त्यानंतर प्रकाश घरी गेला व त्याच्या आईला म्हणाला की मला मामाच्या इथे जायचं, आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या. त्यानंतर तो त्याची बॅग गिग आवरली, पूर्ण संपूर्ण त्याचं पूर्ण सामान घेतलं व तो निघाला त्याच्या मामाच्या गावी. मामाच्या गावी गेल्यानंतर तो मामाच्या गावी गेल्यानंतर तो त्याच्या मामाला म्हणाला, मामा मी आलो, मामा मी आलो. त्यानंतर तो मळ्यामध्ये निघाला. मळ्यामध्ये निघता निघता त्या अभिजित म्हणला, मी पण तुझ्यासोबत येतो व मळ्यामध्ये गेले. दोघंसुद्धा मळ्यामध्ये गेले व मळ्यामध्ये गेल्यानंतर मळा खूप लांब होता व मामाच्या घरापासून शाळा खूप जवळ होती. शाळा खूप जवळ होती. मामा म्हणाला की मग त्यानंतर ते मळ्यामधून सगळं मोसंबी ते खाऊन आल्यानंतर घरी आले व घरी आल्यानंतर मामी भांडे घासत होत्या व मामा बाकड्यावर बसून पुस्तक वाचत होते. मामाचं ध्यान पुस्तकावरच होतं. तर तेवढ्यात तेवढ्यामध्ये मामी म्हणाल्या, तुम्ही कुठे गेलते, एवढे तुमचे पाय चिखलाने का भरले आहे? मामी ओरडल्या. तेवढ्यात मामाने बघितलं व मामाने मामीचा आवाज ऐकला व ते पण असे चकित झाले. आणि ते त्यानंतर त्या प्रकाशच्या मामाची मुलगी खूप दयाळू होती व तिला मम्मी तिच्या आईची मदत करायला खूप आवडायची स्वयंपाकामध्ये. तेवढ्यात मामी म्हणली की त्या झऱ्यामध्ये जावा, हातपाय धुवून घ्या. तवर मामीच्या मुलीने पाट टाकले, पाटावर त्यांना वाढून ठेवलं. तवर प्रकाश मनातल्या मनात म्हणत होता की मामा खूप समजूतदार आहे, पण माझं कोण दुःख समजूनच घेत नाही. प्रकाश असा म्हणत होता. आणि तो करामती खूप होता, पण त्याला दुःखसुद्धा खूप होतं. आणि त्यानंतर प्रकाश असा म्हणत राहिला. तिकडून दोन महाराज आले आणि म्हणाले, माई भिक्षा दे. मग त्यानंतर त्या महाराज प्रकाशची नजर गेली त्याच्याकडे. प्रकाशची नजर त्या महाराजाकडे गेली. ते महाराज चोर होते, पण हे कोणाला दिसत नव्हतं. पण प्रकाशला ना अभिजित चतुर असल्यामुळे त्यांना कळालं की नाही का हे महाराज चोर आहेत. आणि त्यानंतर ते महाराज मामी घरात, मामी म्हणे काय द्यायचं तुम्हाला? ते म्हणले की आम्हाला जरासं धान्य द्या, जेवढं तुमच्याकडून होईल तेवढं द्या. मग मामी घरात गेली व ते महाराज लोक म्हणत होते की या बाईच्या अंगावरती खूप छान सोनं आहे, ते आपण घेऊ, ते आपण घेऊ. त्या दोन्ही महाराजाची खूप दिवस झाले पोलिस तक्रार, माणसे तक्रार करत होती व पोलिस त्यांना शोधत होती, पण ते त्या गुरुजीच्या वेशामध्ये कोणालाही समजत नव्हते. ते भगवे कपडे घालून हिंडत असत. त्यामुळे प्रकाशला कळालं की हे चोरच आहेत. त्याने दोघायला पण खूप, अभिजितने आणि प्रकाशने त्या दोघायला खूप मारलं व त्या मामीला नंतर कळालं की प्रकाश चांगला आहे, प्रकाश चांगला आहे. Thank you.